साधू संत येती घरी, तोची दिवाळी दसरा. पुण्यनगरीमध्ये संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले आहे.
या वर्षीपासून चालू
आणि आपण तो सोहळा पाहायला आलो आहोत. कपाळी चंदनाचा टिळा, माऊली लागला तुझा लळा. आज पुण्यनगरीमध्ये अतिशय भक्तिमय असं वातावरण आहे. आता आपण आलो आहोत जिथे संत तुकोबारायांची पालखी मुक्कामी असते, असे धुडुंबा विठोबा मंदिर.
चालली ना ती मधून बाहेर आला पण नाही.
आषाढी वारीचे खास वैशिष्ट्य म्हणजे पालखी रथ. आता आपण रथाचे दर्शन घेऊया. नाम तुकोबाचे घेता, डोले पताका डोलात, अश्व धावता रिंगणी, नाचे विठू काय जात, नाचे विठू काय जात. आता आपण चाललो आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या दर्शनाला. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या पुण्यनगरीमध्ये भवानीपेठ विठ्ठल मंदिरामध्ये मुक्कामी असते. ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी रथ आणि अश्व असे खूपच मनमोहक दृश्य. पालखी सोहळ्यातील सर्वात आकर्षण म्हणजे ज्या संविधानावर संपूर्ण भारत देश चालतो व सामान्य लोकांना संविधानाचे महत्त्व कळावे अशी आपली संविधान दिंडी. Constitution protects our rights to all the day and night. That is why Constitution matters, because it works even for those who don't believe on it. Our nation stands for justice, liberty, equality and fraternity.
अधिकार असेल, जे आपल्या व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार असेल, या निमित्तानं या चिमुकलीचा प्रकल्प व्यवस्थापक तांबोळी मॅडम, उषा मॅडम यांनी संविधान देऊन या छोट्याशा चिमुकलीचा सत्कार करत आहोत.
खरंच खूप मोठा आहे आपला वारकरी संप्रदाय, जिथे आपण सर्व समान आहोत, स्त्री पुरुष समानता आहे. माऊली माऊली रूप तुझे.